रामकृष्ण हरी मंडळी, Ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे बेल्हे शाखा येथे. भव्य दिव्य चार हजार स्क्वेअर फूटमधील वातानुकूलित असं लग्न वस्त्याचं एकमेव दालन कुठे झालंय? नगर कल्याण रोड आणि रामटेक व्यापारी संकुलमध्ये आपल्याला हे रामकृष्ण हरी वस्त्र भांडारची नवीन शाखा रिनोव्हेशनसह पाहायला मिळणार आहे. काय काय मिळतं इथे बघूया चला डिटेलिंगमध्ये. शॉपिंगची आता चिंता करायची नाही, इथे suiting shirting sari dress material readymade kids wear ladies wear सगळं काही मिळणार आहे. चला या आतमध्ये. तर सुरुवात करूया नेहमीप्रमाणे डिओ पासून. इथे वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या सुगंधाचे भारी कडक असे perfume मिळणार आहेत. तर हे खूप गरजेचे आहे, कारण आपण उन्हातान्हात इकडं तिकडं फिरत असतो आणि आपल्या बॉडीचा स्मेल येतो, आपल्याला छान वाटतं पण शेजारी बसलेल्याला अजिबात छान वाटत नाही. त्याच्यामुळे हे सगळं महत्त्वाचं आहे. इथे सुटिंग शर्टिंगमध्ये बघा नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला पाहिजे ते कापड मिळणार आणि ते फाडून त्या मीटरमध्ये तुम्ही कपडे शिवू शकता. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ऑफर सुरू आहे. त्याचबरोबर ब्रँडेड कपड्यासहित चौदाशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला सुटिंग शर्टिंगचं कापड मिळणार आहे. तर मंडळी आता आपल्याकडं मुलांसाठी म्हणजे माझ्यासारख्या दादांसाठी भावांसाठी भारी भारी पॅन्ट आलेली आहे. armani, armani मध्ये हे बघा armani twill pant black कलरमध्ये अतिशय सुंदर अशी ही पॅन्ट आहे. एकदम ढंगळंग मचाळंग वाटणार घातल्यावर, एकदम कडक. ही व्हाईटमध्ये ट्विल, ट्विलमध्येच मिळणार आहे. ट्विल पॅटर्नमध्ये सुरू होतंय, रेट आहे फक्त साडेचारशे रुपये. ज्यांना कडक व्हाईट कपडे घालायची सवय आहे त्यांच्यासाठी एकदम कडक अशा व्हाईटमध्ये या पॅन्ट आहे ट्विल कापडामध्ये. ही आहे जॅपनीज पॅटर्नमध्ये armani's पॅन्ट आहे, पण कापडा एवढा भारी याचा, एकदम स्मूथ हा कपडा आणि ही पॅन्ट घातल्यानंतर जो फील येणार आहे ना तो एकदम नादखुळा असणार आहे. बघा ब्लॅक पॅन्टमध्ये, ब्लॅक म्हटलं की एकदम डिसेंट, कोणी पण इम्प्रेस होणार. फक्त पॅन्ट घालून इम्प्रेस होत नाही, त्याच्यासाठी वरती कडक शर्ट पण घालायला पाहिजे आणि शर्ट आपण दाखवणच आहे. पण त्याआधी आता हे पॉपकॉर्नमध्ये बघा armani हा एक कलर आहे यामध्ये. हे बघा फक्त पायाला लावून बघितली तरी वाटतंय की किती डिसेंट लुक येणार आहे आपल्याला. चला फॉर्मलमध्ये ही एक पॅन्ट आहे, हे बघा फक्त साडेचारशे रुपयापासून या पॅन्ट सुरू होतात, फॉर्मल पॅन्ट.